अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजना आणि प्रभावी पोषणचे प्रशिक्षण संपन्न. एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत प्रभावी पोषण शिक्षण व मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचं प्रशिक्षण शहादा येथे टप्प्याटप्प्यात देण्यात आलं. शासन निर्णयानुसार महिला बाल विक कल्याण अंतर्गत अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जाहीर केले असता त्या अनुषंगानं शहादा तालुक्यातील चारशे पंचेचाळीस अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन फॉर्म कसा भरावा याचं सखोल असं प्रशिक्षण देण्यात आलं. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील कुपोषण दर कमी करण्यासाठी प्रभावी पोषण शिक्षण देण्यात आले, जेणेकरून पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातील महिला व सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना दररोजच्या खानपानावर कुठला बदल करणे गरजेचे आहे याबद्दल उपस्थित प्रशिक्षकांनी सविस्तर माहिती दिली, जेणेकरून स्तनदा माता, गरोदर माता व कुपोषित बालके यांची रोगप्रतिकारक शक्ती व रक्तवाढीस मदत होईल आणि जिल्ह्यात कुपोषित कमी होण्यास मदत होईल. यासाठी शासनमार्फत अंगणवाडी सेविकांना याचं प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी C D P O Farooq Shaikh तसेच प्रशिक्षक मोरे सर, सपना पानपाटील, मगन मगन वळवी सह बीटनुसार अंगणवाडी सेविका उपस्थित होते. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.